हाय हॅलो नमस्कार सर्वांना, मी Amruta, welcome back to my channel. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असणार आहे. आज तब्बल मी एक ते दीड वर्षानंतर यूट्यूबचा ब्लॉगिंग घेत आहे. ॲक्च्युली फौजींची अशी रिक्वेस्ट आहे की तू यूट्यूब चालू कर किंवा आपले ब्लॉगिंग किंवा शेअर कर म्हटल्यावरती त्यांच्यासाठी मी बनवत आहे. आणि तुमच्या सर्वांचा इतकं सारं सपोर्ट मला असल्यामुळं तर मला अजून जास्त भारी वाटतं की बाबा तुम्ही सर्वांनी मला एवढं सपोर्ट करता, तर मी नक्कीच तुमच्यासाठी काहीतरी नवीन नवीन ब्लॉगिंगमधून दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आज आहे सोमवार, शेवटचा सोमवार, म्हटलं चला आज जरा देवदर्शन करू आणि शेवटच्या सोमवारी आपला आज ब्लॉगिंग चालू करूया. तर इथून आपण ब्लॉग कंटिन्यू करूया आणि तुम्हाला थोडक्यात मी देवदर्शनसुद्धा करवणार आहे. आज छोटासा ब्लॉग आहे, खूप सारं प्रेम द्या आणि कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि चला आपण नेक्स्ट कंटिन्यू करू.
तर इथं झालेली आहे आमची तयारी, फौजीसुद्धा आवरलेले आहेत. तर हाय करतात ते त्यांनी सुद्धा. श्री स्वामी समर्थ. आपण आपल्या नवीन ब्लॉगिंगला चालू करतो आहे, तर खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. इथून आपण सुरुवात केलेली आहे. वातावरण पाहू शकता तुम्ही. आम्ही चाललेलो आहे सिद्धरायाला म्हणजे सिद्धेश्वरला. तर आजच्या दिवशी फौजींनासुद्धा देवाला वगैरे जायला खूप आवडतं. कसं त्यांना पण जास्त सुट्टी नसते, बाहेर कुठं जाणं होत नाही आर्मी एरियातून. तर आजच्या पवित्र दिवशी आपल्याला भेटते सोमवार, ते पण श्रावणातला शेवटचा सोमवार. तर चला पाऊस फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता खूप गर्दी होती, पण खूप.
तर तुम्ही पाहू शकता फायनली आम्ही पोहोचलो. खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप, कारण नवसाला पावणारा हा आपला देव सिद्धेश्वर. डेकोरेशन तर इतकं छान केलं होतं ना, पर्सनली मला खूप आवडतं जायला तिथं मंदिरात. खूप लांब आहे पण ठीक आहे, आपल्या आपली भक्ती जर असेल ना, कितीही लांब असलं तरी देव आपल्यासाठी अजिबातही वाटत नाही, लांब वाटत नाही. तुम्ही इथं पाहू शकता हा फ्रंट आहे जय श्री महाकाल. इथं डेकोरेशन पूर्ण फुलामध्ये केलेलं आहे. बाहेर ते कार्यक्रमसुद्धा चालू होता. आम्ही संध्याकाळची वेळ गेलो होतो, त्यामुळं खूप छान दर्शन झालं आम्हाला. लाईनीत वगैरे उभं राहून पूर्ण पालखी सजवलेली होती. मुलींना वगैरे घेतलं आणि मस्त गाडी वगैरे घेऊन आम्ही पोहोचलेलो आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला ह्यातून मला थोडक्यात देवदर्शन घडवायचं आहे बस. बाकी दुसरे नेक्स्ट ब्लॉग आपले असतील, रेसिपीज वगैरे नक्कीच असतील. आणि इथं फायनली पोहोचलेलो आहे देवदर्शन. तुमच्या सर्वांसाठी हा देवदर्शन. श्री सिद्धराया नमः. हे पाहू शकता तुम्ही. मस्त असं तुमच्या सर्वांसाठी मी ब्लॉग घेतलेला आहे. खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. आणि हा आहे आपला देवदर्शन. आणि इथून फौजी थोडंसं फोटो वगैरे काढत होते, तर आमचं काही लक्ष नव्हतं. तर मुलांनी थोडंसं घेतलेलं आहे ब्लॉग. माझ्याकडून जेवढं पॉसिबल झालं तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल आणि नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या नवीन चॅनलला आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद कायम माझ्यासोबत राहू दे. थोडक्यात इथं म्हणजे जत्रासुद्धा असते शेवटच्या सोमवारी. ही इथं तुम्ही पाहू शकता पूर्ण सगळं कलेक्शन इथं आलेलं आहे.
तर आपल्याला काही जास्त ज्वेलरीची एवढी शौक नसल्यामुळे आपले असतात प्रमोशनला ज्वेलरी वगैरे. माझी इन्स्टा I D आहे रॉयल फौजन एटी एट. प्लीज सर्वांनी तिथंसुद्धा मला खूप सारं प्रेम द्यावं असं वा मला वाटतं. तर इथं झालेलं आहे आमचं फायनली दर्शन. तर आम्ही निघालो आहे घरी. खूप पाऊस होता, फौजी ओरडत होते रेनकोट घाल वगैरे म्हणून, पण मला ते कसं गाडीवरती कम्फर्टेबल होत नव्हतं म्हणून त्यांनी मुलींना घेतलं होतं. तर आमचं झालं दर्शन. अशा पद्धतीनं आम्ही घरी आलो. तर नेक्स्ट ब्लॉग तुम्हाला कशावरती डिपेंड हवा आहे नक्की कळवा आणि खूप सारं प्रेम द्या. पुन्हा एकदा सांगते, चॅनलला कनेक्ट राहा. Thank you.